सर, सर्वांनाच प्रश्न पडतात, मलाही प्रश्न पडला, यनादेश संधी कशी ओळखावी?
य व र ल या अर्ध स्वरांसोबत जोड अक्षर तयार होतं. म्हणजे काय, तर स्वराच्या जागी व्यंजन येतंय, त्यालाच काय म्हणतात? यनादेश. म्हणजे तयार काय होतं? य व र आणि काही ठिकाणी ल, य व र ल येणे, याला काय म्हणतात? यनादेश. कसं? आता बघा, प्रीती अधिक अर्थ, या ठिकाणी ई त्याच्या पुढे आलं अ, दोही मिळून तयार होत य. मग या ठिकाणी य सोबत जोडाक्षर आलं, प्रीती अधिक अर्थ प्रित्यर्थ. समजून चालायचं काय? यनादेश स्वरसंधी, य सोबत जोडाक्षर. बघा या ठिकाणी अधि अधिक अयन बरोबर काय? अध्ययन. पुन्हा सोबत जोडाक्षर आहे य सोबत, याला म्हणायचं यनादेश. सु अधिक अल्प स्वल्प, व सोबत जोडाक्षर आलं, समजून चालायचं काय? संधी कोणती? यनादेश स्वर संधी. सु अधिक आगत स्वागत, व सोबत जोडाक्षर स्वर संधी. पितृ अधिक आज्ञा पित्राज्ञा, या ठिकाणी र सोबत जोडाक्षर पित्राज्ञा. मातृ अधिक आनंद मात्रानंद, य व र सोबत जोडाक्षर आलं रे आलं, समजून चालायचं यनादेश स्वरसंधी.